आता आयोगाच्या विषयावर बोलणार का?
जर केंद्राच्या
मग आता तुम्ही
नाही, कालचे विषय बोलले पण
सगळेच घेऊन टाका प्रश्न, सगळे प्रश्न घेऊन टाका. तुम्ही प्रदेशाध्यक्ष आहात, तुम्ही आता कोणत्या बोलला?
नाही, काल विषय मी घेतलेला ना, तेच तेच रिपीट करण्यात अर्थ नाही.
नाही, ठीक आहे, हरकत नाही.
उद्या तिघ पक्षांची
पण काल विषय घेतला आपण, आज आयोगाच्या घ्या, कालच्या विषयावर आपण झालेलंच आहे सगळं.
बरं, आयोगाचं काही निवेदन वगैरे असं काही आता तुम्हाला सांगितलं असेल?
मी बोलते ना, आयोगाच्या विषयावर काय असतील ना, किंवा एक मला तुम्ही तुमच्या ह्यांनी विचारलं की मागच्या वर्षात आम्ही महिलांसाठी राबवले उपक्रम, ह्या वर्षाचे आता आम्ही 5 तारखेला पुण्यामध्ये ससून हॉस्पिटलमध्ये ट्रान्सजेंडरसाठीचं महाराष्ट्रातलं पहिलं वॉर्ड उभं राहते, त्याचं उद्घाटन करतोय. राज्य महिला आयोगाने पाठपुरावा केलेला आहे.
ओके, नाही, मुंबईमध्ये पण ट्रान्सलेट
ते झालं होतं, पण त्यांच्यासाठी एक रूम तिथं अवेलेबल केलेली होती. हा पूर्ण वॉर्ड आणि यंत्रणा आपण तिथं उभी केलेली आहे. म्हणजे 50 खाटांची व्यवस्था असलेलं स्वतंत्र विभाग त्यांच्यासाठीच आहे.
ते पण सांगा.
आमचा 15-18 तारखेला महिला मेळावा आहे, त्याची तयारी आहे.
8 ला आहे, त्याची पण थोडी माहिती.
आणि संघटनेमध्ये
पहिलाच आहे ना आता? कसा कसा
तर तुम्ही इकडे तिकडे जाऊ नका, एवढ्याच विषयावर बोला.
उद्या संयुक्त पत्रकार परिषद आहे जागा वाटपासंदर्भात तिघ पक्षांची, त्यावर.
कुठल्या त्यांचे साहेब बोलतील ना, माझ्याकडचे विषय मला द्या.
नाही, तटकरे बोलतो, तटकरे बोलतो.
आणि तुम्हाला जर त्या खडसेंवर पाहिजे असेल तर आमच्या वाघिणी पाठीमागे त्यांच्या कोणाची प्रतिक्रिया घ्या.
आले काय ते? बरं, सगळ्यात महत्त्वाचं, मधल्या काळात केंद्राच्या गृह विभागातून जो महिलांसंदर्भातला डेटा आला होता त्यामध्ये गेल्या 2.5 वर्षात महाराष्ट्रात महिलांवरचे अत्याचार वाढल्याचं समोर येत आहे, पण राज्य सरकार या संदर्भातली वेगळी आकडेवारी असल्याचं असं म्हणतंय. कॉन्ट्रडिक्शन तुम्हाला का दिसतंय आणि महिला आयोगाकडे अशा संदर्भात कोणता डेटा आहे
गेली 2 वर्षापासून राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष या नात्याने काम करत असताना सातत्याने आम्ही ह्युमन ट्रॅफिकिंगचा विषय असेल, मिसिंग केसेस असतील आणि महिला अत्याचाराच्या केसेस असेल याबाबत सर्वे करत असतो. हरवलेल्या व्यक्तींचा विभाग यांच्याकडून दर महिन्याला त्याचा आढावा घेत असतो आणि त्याच्यासाठीच्या उपाययोजना अवलंबन करत असतो. यामध्ये ऑपरेशन मुस्कान हे राज्य महिला आयोगाने सातत्याने पाठपुरावा करून सुरू केलेल्या ऑपरेशनमध्ये पोलिसांनी चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद दिला आणि यामध्ये मिसिंग केसेस ज्या आहेत त्या सापडण्यासाठी मोठ्या प्रमाणात आपल्याला चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळालेला आहे. या सगळ्या घटना जर पाहिला तर NCRBचा अहवाल येण्यापूर्वी राज्य महिला आयोगाच्या वतीनं संपूर्ण जिल्ह्याची आकडेवारी एकत्रित करत राज्यातून मिसिंग होणाऱ्या महिला आणि त्यांचा शोध तपास करत असताना त्या काही यंत्रणेमध्ये आपल्याला त्रुटी आढळत असेल तर त्यामध्ये दुरुस्त करून काय करता येईल याच्यासाठी प्रभावी अंमलबजावणी केली. यामध्ये आम्ही आता मिशन ई सुरक्षा असेल, सायबर सुरक्षा असेल, अतिशय चांगल्या पद्धतीचे हे उपक्रम संपूर्ण राज्यभरात राबवलेत. अधिवेशनाच्या काळामध्ये प्रथमच राज्य महिला आयोगाच्या वतीनं अधिवेशनामध्ये, विधिमंडळामध्ये नागपूरला मिशन ई सुरक्षा हे लोकप्रतिनिधींसाठी राबवलेला उपक्रम होता आणि तोच आता आम्ही राज्यभरात घेऊन जातोय. नागपूरमध्ये उपक्रम राबवल्यानंतर आता मुंबईमध्ये घेतोय, ठाण्यामध्ये घेतोय, ज्याच्या माध्यमातून कॉलेजवयीन तरुणींपर्यंत पोहोचता येईल, यंग जनरेशनपर्यंत पोहोचता येईल आणि खऱ्या अर्थानं ही सायबरची ओळख त्यांना करून देता येईल. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आकडेवारी येत असताना निश्चितपणे त्याची चाचपणी झालीच पाहिजे, पण ही आकडेवारी येत असताना त्याच्यावरती उपाययोजना करणंही फार गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी राज्य महिला आयोग हे सातत्याने पाठपुरावा करत आहे.
महिला धोरण आतापर्यंत येणं खरं तर अपेक्षित होतं, कारण 2013-14 शेवट चाललं होतं. यंदा असं कळतं की ट्रान्सजेंडर यांना त्यामधून वगळण्यात आलं, त्यांच्यासाठी बहुजन विकास हा पूर्ण एक वेगळा विभाग असेल जो त्यासाठी कार्यरत असणार आहे. पण हिवाळी अधिवेशन संपलं, 10 वर्ष झाले, आता कोविड पण संपला, महिला धोरण येणं अपेक्षित आहे. निवडणुकांच्या पूर्वी म्हणजे केंद्राने 33% आरक्षण दिलं, पण आपण एक न्यू पॉलिसी म्हणून राज्याने पुढे आलं पाहिजे. तुम्ही याचा पाठपुरावा आता करता का?
याच्यामध्ये महिला धोरण आता येतच आहे. याच्यामधील महिला धोरणामध्ये काय काय असेल हे आदरणीय दादा सातत्याने त्यांच्या भाषणामध्येही सांगतात आणि आपल्याशी चर्चा करताना सांगत असतात. या महिला धोरणामध्ये सर्वाधिक प्राधान्यक्रमाने महिलांच्या मातृत्वाला देखील सन्मान दिलेला आहे. ट्रान्सजेंडरचा विषय राहिला, त्याच्यासाठी आम्ही राज्य महिला आयोगाच्या वतीनं पाठपुरावा करतो आणि मला महाराष्ट्राला सांगायला निश्चितपणाने आनंद वाटेल की गेले 2 वर्षापासून राज्य महिला आयोगाच्या वतीनं आम्ही पाठपुरावा करत होतो की ट्रान्सजेंडरसाठी आरोग्य सुविधा देत असताना एक स्वतंत्र विभाग असावा आणि म्हणून ससून हॉस्पिटल पुणे इथे येत्या 5 तारखेला आदरणीय दादांच्या उपस्थितीमध्ये ससून हॉस्पिटलमध्ये ट्रान्सजेंडरसाठीचा असलेल्या स्वतंत्र विभागाचं उद्घाटन होतंय. माझ्यासाठी ही अतिशय समाधानाची गोष्ट आहे. आयोगाने पाठपुरावा करत असताना त्यांच्यासाठी असणाऱ्या सर्व ऑपरेशनच्या मशिनरीपासूनच्या सुविधा असतील, मेडिकल्स असतील आणि त्याच्या सुविधा देण्यासाठीचा प्रयत्न या माध्यमातून झाले आणि ट्रान्सजेंडरला एक सन्मान देत असताना आम्ही तुमच्यासोबत आहोत सांगण्याचा प्रयत्न एक सन्मानाची भूमिका या माध्यमातून देतोय. त्यांचे प्रश्न अनेक आहे याची कल्पना आम्हाला आहे, पण क्रमाक्रमाने हे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही पुढाकार घेऊ.
ताई, तुम्ही काल सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे यांच्यावरती टीका करताना बोललात की अजितदादा पवार यांचं सहकार्य होतं म्हणून हे दोन नेते जे आहेत ते खासदार झालेले आहेत, परंतु तुमच्या विरोधी पक्षाकडनं तुमचाच इतिहास काढला जातोय की 2012च्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत तुम्हाला मनसेच्या उमेदवारांसमोर अर्धी मतं मिळालेली होती, त्यामुळे तुम्हाला गेल्या 10 वर्षात तुमच्या पक्षाने का मोठं केलं नाही असा सवाल विचार केला.
मी त्यावेळेस नवीन होते 2012च्या दरम्यान आणि मी निवडणुकीला उभी राहिल्यानंतर त्या इतिहास ज्यांनी काढलाय त्यांनी अजून थोडं पाठीमागे जाऊन अजून इतिहास काढावा. मी ज्यावेळेस निवडणुकीला उभी राहिली त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेच विद्यमान 2 नगरसेवक अपक्ष म्हणून उभे राहिले होते आणि ती मतं होती ती माझी वैयक्तिक मतं होती, पक्षाची मतं विभागली गेलेली होती आणि माझा इतिहास काढून कोणाचं भविष्य बदलणार नाहीये, त्याच्यामुळे माझ्या इतिहासाच्या खोल्यात जाण्याचा फार कोणी प्रयत्न करायची गरजही नाहीये. माझ्या इतिहासामुळे त्यांचे मताधिक्य वाढणारही नाहीयेत, त्याच्यामुळे ज्यांनी कोणी इतिहास काढायचा प्रयत्न करतात किंवा जे त्यांच्या चेल्यांना इतिहास काढायला सांगतात त्यांना माझी एक मनापासून विनंती आहे, एक मतदार म्हणूनही विनंती आहे की त्यांनी आपल्या लोकांमध्ये जाऊन कसं काम करता येईल ते आपल्या भविष्याचा विचार करावा, माझ्या भूतकाळाचा विचार करायची गरज नाही.
ते तुम्ही त्याच करता दौंड दौंडची आमदारकी देखील तुम्ही लढवलेली नाही, कारण की दादांनी 2 वर्षांपूर्वीच बोलून दाखवलेलं की सुप्रिया सुळे यांना दौंडमधून लोकसभेकरता जे मतदान आहे ते कमी झालेलं होतं, त्यामुळे तुम्ही दौंडची जी आमदारकी आहे ती लढवली.
हा विषय नाही, कोणी काहीतरी संदर्भ लागत नाही या कुठल्या विषयाचा.
ताई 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 ताई
तर एक महत्वाचा
दौंडचा विषय नाही, संदर्भ नाही, काहीतरी प्रश्न चुकतात ते तुम्हाला माहिती मिळताना
ताई
लोकसभेच्या
चुकून.
ताई, रोहिणी खडसेंनी थेट आव्हान दिलं तुम्हाला, नगरसेवकपदी तरी निवडून या असे थेट आव्हान दिलंय.
निवडणूक त्याच्या
पण
आपण पाहिलं आपल्याकडे सन्माननीय मनमोहन सिंग साहेब सुद्धा कधी निवडणूक निवडून आलेले नाहीयेत, पण ते त्या पदापर्यंत पोहोचले. निवडणुकीवरून कोणाचं कर्तृत्व पातृत्व ठरत नाही आणि कोणताही राजकीय वारसा मला नसताना मी राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष या पदापर्यंत आले. एका शेतकरी कुटुंबातून, सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या ह्या महिलांचा कर्तृत्वाचा गौरव आहे. त्याच्यामुळे अशा टीका टिप्पणी करून त्यांचं खच्चीकरण किंवा स्वतःच्या मनाचं समाधान करून जर कोणी घेत असेल तर त्यांना लखलाभ असो. यामध्ये काही मी कशी आले, मी कशी गेले, माझं काय, जर माझ्यामध्ये काहीतरी कर्तृत्व होतं, संघटना बांधणी होती म्हणून आम्ही इथपर्यंत आलो. माझ्याबरोबरच्या बाकीच्या काही महिला अजून तिकडच्या ज्या काही बोलतात त्या अजून त्या पदावरती पण नाहीत किंवा त्यांना अजून पदही मिळालेली नाहीत, त्यांनी त्या
वैयक्तिक ईर्ष्या याच्यामागे आहे का असं वाटतंय का तुम्हाला?
असू शकतात. त्याच्यामुळे मला त्या खोलात फार जायचं नाही. मला एवढंच सांगायचंय, प्रत्येकाचं कर्तृत्व असतं, प्रत्येकजण त्या कर्तृत्वाची लढाई तिच्या ताकदीवरती लढत असतं. एका महिला म्हणून माझा हा प्रवास खडकवासल्याचे अध्यक्ष इथपासून शहर अध्यक्ष, प्रदेश अध्यक्ष, आयोगाचे अध्यक्ष, एका सर्वसामान्य कुटुंबातल्या महिलेचा हा प्रवास आहे. आणि म्हणून मला असं वाटतं शेतकरी कुटुंबातून आलेल्या महिलेचा हा प्रवास तो 18 वर्षाचा प्रवास आहे. मी पूर्वी बचत गटांचं काम केलेलं आहे आणि त्यानंतर राजकारणात आलेली आहे. त्याच्यामुळे माझे पती आमदार आहेत, माझे पती खासदार आहेत, माझ्या घरामध्ये कोणी आमदार खासदारकी आहेत, वडिलांची आहे, भावाची आहे, म्हणून मी या खुर्चीवर बसले. 18 वर्षानंतर असं झालेलं नाहीये. मी ज्या संघर्षातून संघटनेतून आलो त्याचा मला अभिमान आहे.
रोहिणी खडसे टीका करतायत, पण नवीन वर्षाच्या काही शुभेच्छा आहेत का त्यांना तुमच्या, रोहिणी खडसेंना?
कुणाला मी आपण आज तर कोणालाही शुभेच्छा देत नाही. त्यांच्या सगळ्या महाराष्ट्राला दिलेत म्हटलं वेगळ्या शुभेच्छा कोणाला काही द्यायच्या त्या, आणि त्यांना शुभेच्छा द्यायला आमच्या वाघिणी पाठीमागं आहेत.
ताई, महिलांचा मेळावा तुम्ही राज्यस्तरीय मेळावा तुमचा होणार आहे, नक्की त्या मेळाव्यामध्ये काय असणार आहे महिलांसाठी आणि पक्षाचं महिला धोरण आणि महिला संघटन यापुढे कसं वाढवलं?
18 तारखेला मेळावा घेतला राज्यस्तरीय.
आदरणीय दादांनी जो निर्णय घेतला त्या दादांच्या पहिल्या दिवसाच्या निर्णयापासून महाराष्ट्रातल्या बहुसंख्य महिला दादांसोबत आल्या आणि याचा आम्हाला अभिमान वाटतो की दादांनी पहिल्या दिवसापासून जे निर्णय घेत गेले, मग त्यामध्ये आदितीताईंनी जो निर्णय घेतला त्याच्यामध्ये दादांचा सहभाग, लेक लाडकी योजना असेल, आमच्या महिलांसाठी DPDC मध्ये एकतरी महिला सदस्य असावी अशी आम्ही मागणी बैठकीमध्ये केली, दादांनी ती तात्काळ मान्य केली. आज आपण पाहतो छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिक असेल, अशा अनेक भागांमध्ये आज आमच्या महिला या निर्णय प्रक्रियेमध्ये येतात आहेत. DPDCच्या सदस्यपदी जरी त्यांची निवड झाली तर त्या निर्णय प्रक्रियेमध्ये येत असताना खऱ्या अर्थानं त्यांच्या विचारांना एक व्यासपीठ निर्माण करून देण्याचा प्रयत्न या माध्यमातून झालेला आहे. काही जणांनी त्या गाड्यांवरून आणखी विषय काढले, मला त्यांना आवर्जून सांगायचे की त्या आम्ही महिला भगिनींनी दादांकडे मागणी केली होती की ग्रामीण भाग असेल, मग तो अकोला असेल, नगर असेल, अमरावती असेल, अशा ग्रामीण भागामध्ये महिलांना लांबचा प्रवास करावा लागतो, संघटना बांधावी लागते, गोरगरिबांचे प्रश्न सोडवावे लागतात आणि या सगळ्यांसाठी काम करत असताना त्यांचा तो प्रवास चांगल्या पद्धतीचा व्हावा म्हणून आम्ही महिला भगिनींनी दादांकडे मागणी केली की दादा, या महिला भगिनी ग्रामीण भागात फिरतात, आदिवासी वाड्या वस्त्यांवरती फिरतात, तर त्यांच्यासाठी काही नियोजन करावं आणि म्हणून दादांनी ही व्यवस्था आमच्या महिला भगिनींसाठी केली. पण काहींना तेही सहन होत नाही आणि कार्यकर्त्या किंवा पदाधिकाऱ्यांना गाडी दिली, हा काही पहिली वेळ नाही, याच्यापूर्वी अनेकांनी गाड्या वापरलेल्या आहेत. त्याच्यामुळे ह्या ज्या विषयांचं सातत्याने दादांवरती बोलणं आणि टीका करणं हे काही जणांचं आता भांडवल झालेलं आहे की दादांवरती बोलायचं आणि मोठं व्हायचं का, दादांवरती बोलायचं आणि मोठं व्हायचं. तर त्यांनी हे असे सगळे कामं बंद करावीत. दादा दादांचं काम करतात, रोखठोक दादा महाराष्ट्राला माहीत आहेत. कुणी कितीही टीका टिप्पणी केली तर त्याचा फरक जनमानसावर पडणार नाही. विकासाचा वादा घेऊन चालत असताना महाराष्ट्राचा विकास ज्या पद्धतीने होणार आहे ते दादा काम करतात आणि महाराष्ट्राची जनता दादांसोबत उभी आहे.
ताई, तुम्ही ज्या अंजली दमानी यांवरती टीका करतायत त्याच अंजली दमानी यांनी भुजबळांवरती सुद्धा त्या फर्नांडिस कुटुंबाच्या संदर्भात
दादांनी कर्जतला
मला वाटतं त्याच्याबद्दलचं भुजबळ साहेबांनी व्यवस्थित स्पष्टीकरण दिले, मला त्या विषयात जायचं नाही.
आरोप केलेले होते आणि
कर्जतच्या अधिवेशनात दादांनी दम भरला होता सर्व सेलच्या प्रमुखांना की नियुक्त्या प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक 354 तालुक्यात कराव्यात. मात्र महिलांच्या नियुक्त्या तर आजही तर महाराष्ट्रामध्ये अनेक तालुक्यांमध्ये महिला
चुकीची माहिती तुम्हाला कोणी दिली?
प्रत्येक सेलमध्ये तर आता बघितलं की मास.
तुम्हाला माझी यादी देते, माझी यादी तुम्हाला देते. आपल्या सगळ्या अध्यक्षांच्या याद्या द्या. महिला भगिनी असूनही 4 महिन्यांच्या कालावधीमध्ये सगळ्या जिल्हा, शहर अध्यक्ष, प्रदेश कार्यकारिणी यांची आमच्या नियुक्ती झाली आणि म्हणूनच आम्ही ती धमक दाखवतो. षण्मुखानंद सारख्या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात महिलांचा मेळावा आयोजित करतो.
ते युवती अध्यक्ष देखील त्यावेळेसच घोषित केलं जाईल का?
त्या हा संघटनेचा विषय आदरणीय प्रांताध्यक्ष किंवा ते सगळ्या विषयाचा.
Thank you.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.